ऐका थिक्ड़ी ना तिकडे माझ्या आपण सगळे या विक्रोहितच्या विरोधात गेल्या वर्षापासून लढा देतोय आणि तो लढा आता काही ड्रमा केलेला आहेत आणि कांजूर नाव भांडू कार्यकर्ते तिकडे ते मेहनत करत आहेत आज आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही सदृढ आरोग्याच्या दृष्टीने कसा यशस्वी होईल याच्याकडे लक्ष महानगरपालिका आयुक्त यांनी या ऑर्डरचं इम्प्लिमेंटेशन करावं आणि ज्या विक्रोळीकरांना या पंधरा सोळा वर्षाच्या त्रासातून जी रोगराई आहे त्याचा हा नागरिक सामना करत आहे त्याच्यातून मुक्तकता करण्यात यावी असं आव्हान करण्यासाठी आणि त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी एक दिवसीय साखळी उपोषण आणखी स्वाक्षरी मोहीमसाठी विक्रोळीकर म्हणून सर्वपक्षीय समस्त विक्रोळीकर आज या ठिकाणी सकाळ नऊ वाजल्यापासून आतापर्यंत आंदोलन चालू आहे महानगरपालिका एकदम निडर झालेली आहे तिकडे नागरिकांचा यांना काही ना पडलेलं नाही आहे यापुढे मी उलट जाऊन असं म्हणेन की काही नागरिकांचा काही न ना विचार करता महानगरपालिका काल सुप्रीम कोर्टामध्ये याचिकेविरुद्ध अपील केलेलं आहे यांना पुतळकरांचं आणि टॅक्सपेअरचं इकडे सर्व टॅक्सपेअर आहेत कांजूर भांडू मुलूनपर्यंत हा सगळा दुर्गंधी पसरत आहे रोगराईने लोक त्रस्त आहेत आणि याच्यातून शासनाचं आणखी महानगरपालिकेचं लक्ष वेधण्यासाठी आज हे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण या ठिकाणी चालू आहे हे बघा प्रामुख्याने मुंबईमध्ये चार डंपिंग आहेत त्यापैकी गोराई हे डम्पिंग पूर्णपणे बंद आहे आणि ईशान्य मुंबईमध्ये मुंबईचा पूर्ण कचरा हा तीन डम्पिंग ग्राउंड ईशान्य मुंबईत गेली पंचवीस तीस वर्ष कार्यरत आहेत इकडच्या लोकांना जगण्याचा अधिकार नाही आहे का हे शासनाला कधी जाग येईल आणि ह्या ही जाग आणण्यासाठीच दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंधरा रोजीसुद्धा अशाच प्रकारचं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यावेळी डम्पिंग ग्राउंडसवर सुद्धा समस्त विक्रोळीकरांनी मोर्चा नेला होता त्याप्रमाणे संविधानाने जी जी आयुधं आम्हाला दिलेली आहेत ती ती आयुधं वापरून वेळोवेळी वापरून आम्ही या ठिकाणी आंदोलनाच्या मार्फत आणखी संविधानाच्या दिलेल्या अधिकारामार्फत आम्ही शासनाचं नेहमीच लक्ष वेधून घेत आहोत परंतु शासनाने नेहमीच आम्हाला इथे दुर्लक्ष केलेलं आहे आणि इकडच्या लोकांवर अन्याय केलेला आहे